दुधगंगा धरणातून सुरू असलेल्या विसर्गामुळे देवगड निपाणी महामार्ग सरवडे मांगेवाडी आणि नरचवडे नजीक पाणी आल्यामुळे बंद झालाय. शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. किरकोळ भराव आणि अतिक्रमणामुळे एवढी भीषणता निर्माण झाली असेल तर मग मुख्यमंत्र्यांचा अट्टहास असलेला शक्तिपीठ महामार्ग पूर्ण झाल्यानंतर काय भीषणता निर्माण होईल हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही पूरस्थिती पाहून कल्पना करावी अशी संतप्त भावना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी न्यूजशाहीशी बोलताना व्यक्त केली.
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार. आज जी अ, पूरची प- परिस्थिती जी उद्भवलेली आहे ही हे या पाठीमागील कारणे आता जर पाहिलं गेलं तर दूधगंगा या धरणातून पंचवीस हजार क्युसेक आणि अ, राधानगरी धरणातून तीन दरवाजे आता तरी सध्या तरी ओपन झालेले आहेत. पण ह्या आधी सुद्धा ही दरवाजे उघडत होती, पण त्यावेळी कधीही एवढा मोठा पूर आला नाही. पण आत्ताच हा पूर काय येतो याच्या पाठीमागे सर्व कारण आपल्याजवळ अ, शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अ, अजित पवार हे आपल्यासोबत बोलणार आहेत. नेमकी कारणं काय आहे, काय असतील नेमकी कारणं की आता पूर उद्भवला एवढा?
खरं तर गेल्या वर्षभरापासून आम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगायला लागलेलो आहे की आमच्या या नदीपात्रांमध्ये अनेक प्रकारचे अडथळे या ठिकाणी आलेले आहेत. मग ते रस्त्यांचे अडथळे असतील, वेगवेगळे पूल बांधलेले असतील, त्या ठिकाणी गावागावातल्या झालेल्या इमारती असतील, या माध्यमातून जे प्रवाहित पाणी होणार होतं हे प्रवाहित पाणी कुठेतरी आता तटा लागलेलं आहे आणि हे अडथळे निर्माण झाल्यामुळं हे पाणी सगळं गावागावात शिरायला लागलेलं आहे. दूधगंगा धरणाची जर आता परिस्थिती बघितली तर साधारणतः पंचवीस हजार क्युसेस विसर्ग या धरणातून सुरू आहे आणि पुढं जे पाणी जाणार आहे हे पाणी आलमट्टीच्या फुगीमुळं पाठीमागं तटा लागलेलं आहे पाणी आणि हे आता गावागावात शिरलेलं आहे. मला मुख्यमंत्री महोदयांना विनंती करायची आहे की मुंबई एकदा तुम्ही सोडा आणि उघडा डोळे आणि पहा नीट आमच्याकडं, कारण या दूधगंगा आणि वेदगंगा नदीकाठावरची जी गावं आहेत ती संपूर्ण गावं आता पाण्याखाली जायला लागलेली आहेत. तासाला मिनटा मिनटाला ते पाणी वाढायला लागलेलं आहे. आता कुणाच्या घरात पाणी शिरले, कुणाच्या गोट्यात शिरले, तर कुणाची जनावरं वाहून गेली आहेत, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि ही परिस्थिती कशामुळे होते तर हे नदीपात्रामध्ये ते तुम्ही जे अटकाव केले आहेत, अडथळे आणलेले आहेत, यामुळे हे घडायला लागलेलं आहे. आणि आता तर तुमचा अट्टहास असा आहे की मी शक्तिपीठ करणारच. अहो तुम्हाला गेल्या वर्षभरापासून आम्ही सांगतोय आमच्या व्यथा आणि वेदना तुम्ही ऐकायलाच तयार नाही. कुठल्या तरी एखाद्या व्यावसायिकाच्या किंवा उद्योगपतीचं पोट भरण्यासाठी त्याचा काही माल तिकडे बंदरावरती नेण्यासाठी तुम्ही आमच्या माती जर हा शक्तिपीठ मार महामार्ग जर मारत असाल तर निश्चितपणानं तुम्ही या ठिकाणी येऊन या सगळ्या गावांची पाहणी करा. आजची परिस्थिती अशी आहे की गेल्या तीन चार दिवसापासून या ठिकाणी मुसळधार पाऊस पडायला लागलेला आहे आणि या पावसामुळं काळामोडी धरण असेल, राधानगरी धरण असेल, याचे दरवाजे रिकामे झाले आहेत आणि पाणी खाली वाढायला लागलेलं आहे.
खरं तर हे पाणी आज गावगाड्यात गेलेलं आहे. आमच्या अनेक गावातल्या रहिवाशांना सुद्धा आता स्थलांतरित करायची वेळ आली आहे. आणि जर तुमचा हा शक्तिपीठ महामार्ग या आमच्या विभागातनं जर गेला तर निश्चितपणाने या ठिकाणी धोके जास्त प्रमाणात साहेब निर्माण होणार आहेत. कारण तुमचा शक्तिपीठ महामार्ग जो आठशे दोन किलोमीटरचा तो जवळपास कमीत कमी वीस फूट त्याची उंची राहणार आहे आणि जास्तीत जास्त साठ फूट उंची राहणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर हे भराव आले तर आमच्या घरात पाणी येणार आहे, आमची जनावरं आणि आमची कुटुंबसुद्धा या ठिकाणी त्यांची वाताहत साहेब होणार आहे. या शक्तिपीठ महामार्गाला जे आम्ही वेळोवेळी सांगत सांगत आलेलो आहे, आमचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब यांनी मोठा लढा उभा केलेला आहे. शक्तिपीठ महामार्ग कृती समितीच्या विरोधातनं एक मोठा लढा आम्ही उभा केलेला आहे, पण तुम्ही हे आपलं घोडं दामटा लागलेलं आहे. आता जर ही परिस्थिती जर बघितली तर भविष्यात जो अनर्थ घडणार आहे हा अनर्थ सर्वस्वी तुमच्यावरती साहेब हा आल्याशिवाय राहणार नाही. कारण हा मार्ग मुळातच आम्हाला आमच्या मुळावर उठ उठणार आहे, त्यामुळे हा मार्ग करू नका अशी तुम्हाला पुन्हा विनंती करतो. आणि एकदा मुंबई सोडा आणि या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्या, कोल्हापूर सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्याकडे येऊन त्यांच्या व्यथा आणि वेदना जाणून घ्या. किती पाणी आले तुमच्याच डोळ्याने एकदा बघा. म्हणून तर तुम्हाला म्हटलं की उघडा डोळे आणि मुख्यमंत्री साहेब पहा नीट आमच्याकडं.
शक्तिपीठास हट्टास करून बसलेलं आता जे सरकार आहे ह्या सरकारला तुम्ही ग्राउंडवरती येऊन कोल्हापूर जिल्ह्याचा आता पूर परिस्थिती असताना काय हाल झालेला आहे हे याचं आव्हान केलेलं या ठिकाणी जिल्हा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष जे अजित पवार आहे यांनी सरळ मुख्यमंत्र्यांना आव्हान केलेलं आहे की तुम्ही खुर्चीवर न बसता ग्राउंड लेवलला येऊन कोल्हापूरची आता परिस्थिती पहा.